सारसन रस्त्याची चाळण, खड्डयांमुळे अपघाताची शक्यता, ग्रामस्थ संतप्त. साजगावहून सारसन गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची पावसामुळे चाळण झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे जीव मुठीत घेऊन रस्त्यावरून प्रवास करावा लागतोय. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे स्थानिकांमध्ये संतापाचे वातावरण असून या रस्त्याची तातडीने दुरुस्त करण्याची मागणी होत आहे. साजगाव पंचक्रोशीकडे जाणाऱ्या सारसन रस्त्याची दुरवस्था अनेक वर्षापासून आहे. पावसाळ्यात खड्डयांमुळे या रस्त्यावरून चालणेही मुश्किल झाले आहे. ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी आणि महिलांना खड्डेमय रस्त्यातून वाट काढताना मोठी कसरत करावी लागते. गावात जाणाऱ्या या रस्त्यावर वाहनांची सतत वर्दळ असते. अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे रस्त्याची चाळण झाली असून अर्धा किमी रस्त्यावर मोठे खड्डे पडल्याने रस्त्याला ठिकठिकाणी तळ्याचे स्वरूप आले आहे. दरवर्षी या रस्त्यावर खड्डे पडत असल्याने हा रस्ता सिमेंटचा करून ग्रामस्थांना होणारा त्रास कायमचा दूर करावा अशी मागणी केली जात आहे. साजगाव सारसन सार्वजनिक बांधकाम विभागाचा अंतर्गत रस्ता आहे. रस्त्यावर खड्डे मोठे पडले आहेत. यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. ही गंभीर समस्या लक्षात घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाकडे मागील वर्षापासून पाठपुरावा करीत आहे. तसेच ताकई आडोशी रस्त्यावरील साजगावामध्ये पुराचे पाणी भरण्याची अवस्था आहे. अनेक वेळा पत्रव्यवहार करून सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी दाद देत नसून इंजिनियर पाहणीसाठी सुद्धा येत नसल्याचे साजगाव ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद खवळे यांनी सांगितले.
गेल्या वर्षीसुद्धा एप्रिल मे महिन्यात PWDच्या साहेब लोकांना ते सांगितलं होतं, ताकई आपलं साजगाव ते सारसन फाटा हा जो आहे आंतर रोड आहे PWDच्या अंडरमध्ये येतो, त्यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केला होता. तसंच ह्यावर्षीसुद्धा आम्ही मे महिन्यापासून त्यांचा पाठपुरावा करतो की खड्डे भरपूर झाले, ते तात्पुरते तरी रिपेअर करावे, पण त्यांचा कुठचाही अधिकारी किंवा इंजिनियर येत नाही आणि त्याच्यावर आम्हाला त्याची दाद मिळत नाही. ताकई आडोशीच्या रोडची पण तीच तर आहे. जागोजागी कलवडमधून केबल MSCBच्या टाकल्या आहेत आणि पाणी अडलेलं आहे, त्यामुळे पुराची तर शक्यता आहे. गेल्या वर्षी पण लोकांच्या घरात आणि दुकानात पाणी गेलं होतं. आम्हाला एप्रिलपासून सांगतात की आम्ही कलवट टाकून देतो, पण अजूनही कोणी अधिकारी किंवा इंजिनियर आलेलं नाही आहे.
Bureau report, News 46 Raigad, Sajgaon.